नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बाल गुन्हेगार कायदा सुधारणा विधेयक राज्यसभेत संमत. अल्पवयीन गुन्हेगाराची वयोमर्यादा 18 वरून 16 वर्षांवर. राज्यात पोलीस भरतीबरोबरच तुरुंग कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांचा अनुशेष तातडीनं भरून काढण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. एफआरपीची 80% रक्कम देण्याचा नियम न पाळणाऱ्या साखर कारखान्यांचे गाळप परवाने रद्द करणार, सहकार मंत्र्यांची स्पष्टोक्ती. जीवनावश्यक वस्तूंच्या भाववाढीवरून विधानपरिषदेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचे आरोप प्रत्यारोप. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांना तातडीनं मदत मिळावी या मागणीसाठी खासदार नाना पटोले यांनी घेतली अरुण जेटलींची भेट. उद्या निर्णय होण्याची शक्यता. आणि छगन भुजबळ यांच्या मुंबईतल्या 110 कोटींच्या मालमत्तेवर सक्तवसुली संचालनालयाकडून जप्तीची कारवाई. मालमत्तेशी संबंध नाही, भुजबळांचा खुलासा. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यसभेनं आज बाल गुन्हेगार कायदा सुधारणा विधेयक संमत केलं. या विधेयकातल्या तरतुदींनुसार बाल गुन्हेगाराची वयोमर्यादा 18 वरून 16 वर आणण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यसभेत आज महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांनी हे विधेयक मांडलं. या विधेयकावर सदनात सर्व पक्षातल्या सदस्यांनी आपली मतं मांडली. या चर्चेला मनेका गांधी यांनी उत्तर दिल्यानंतर विधेयकात कोणत्याही सुधारणा न सुचवता ते मंजूर करण्यात आलं. डाव्या पक्षाच्या सदस्यांनी या विधेयकाला विरोध दर्शवला. लोकसभेनं हे विधेयक यापूर्वीच संमत केल्यामुळे लवकरच नवा कायदा अस्तित्वात येईल. निर्भया बलात्कार प्रकरणातल्या अल्पवयीन गुन्हेगाराची शिक्षा रविवारी संपल्यानंतर बाल गुन्हेगाराची वयोमर्यादा 16 वर आणण्यासंबंधी कायदा त्वरित व्हावा अशी मागणी समाजातल्या सर्व स्तरातून होत होती. हे विधेयक संमत झाल्यानंतर या सर्व संस्था आणि संघटनांनी समाधान व्यक्त केलं आहे. लोकसभेत आज सकाळी दिल्ली क्रिकेट संघटनेतल्या कथित गैरव्यवहार प्रकरणी वित्तमंत्री अरुण जेटली यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करत काँग्रेस सदस्यांनी घोषणाबाजी केली. दुपारनंतर मात्र सदनाचं कामकाज सुरळीत सुरू झालं. आजच्या कामकाजात लोकसभेनं बोनस सुधारणा विधेयक मंजूर केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या 2 दिवसांच्या रशिया दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. या दौऱ्यात ते भारत रशिया शिखर परिषदेत सहभागी होणार असून दोन्ही देशांमध्ये पूर्वापार असलेले संबंध अधिक दृढ करण्यावर भर देणार आहेत. या दौऱ्यात विज्ञान, तंत्रज्ञान, ऊर्जा, संरक्षण तसंच व्यापार संदर्भात अनेक करार होण्याची शक्यता असल्याची माहिती परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी दिली आहे.
देशाची हवाई सुरक्षा मजबूत करण्याच्या दृष्टीनं कामो 226T जातीची 200 हेलिकॉप्टर्स खरेदी करण्याचा करार, कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पाच्या 5व्या आणि 6व्या टप्प्यासाठी तसंच आंध्र प्रदेशात आणखी 6 परमाणू संयंत्र बसवण्यासंदर्भातही करार होण्याची शक्यता आहे. याशिवाय 3 अब्ज अमेरिकी डॉलर्सचा संयुक्त नवाचार कोष स्थापन करण्यावरही या दौऱ्यात चर्चा अपेक्षित आहे. या कोषाचा वापर नॅनो तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी करण्यात येईल. या दौऱ्यात रशियातल्या उद्योजक आणि व्यापारी प्रतिनिधी मंडळांची भेटही मोदी घेणार आहेत. राज्यातल्या कारागृहांची स्थिती सुधारण्यासाठी पोलीस भरतीबरोबरच तुरुंग कर्मचाऱ्यांचीही भरती करून सध्या कमी असलेला कोटा तातडीनं पूर्ण केला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. मुंबईतल्या धोकादायक आणि मोडकळीला आलेल्या जुन्या इमारतींचा पुनर्विकास करताना प्रचलित मार्गदर्शक कार्यपद्धतीनुसारच कार्यवाही केली जाईल. राज्य सरकार भाडेकरूंच्या पाठीशी आहे असं मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत सांगितलं. ज्या साखर कारखान्यांनी ठरल्यानुसार FRP दिली नाही त्यांचे गाळप परवाने 2 ते 3 दिवसात रद्द केले जातील अशी स्पष्ट भूमिका सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सदनात मांडली.
80-20 दादा घोषणा केल्यानंतर सुद्धा आपण दादा दोघे एकत्र असताना रेट जे आले आणि आपण दोघांनी कन्फर्म केले ते 3000 क्रॉस झाले होते. त्यामुळे याचं कोरिलेशन न करता, आणि कोरिलेशन असेल सुद्धा तरी सुद्धा 80-20चा फॉर्म्युला जो शेतकरी संघटनांनी एका अर्थाने मुख्यमंत्र्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मान्य केला, त्याला कारखान्यांना स्टिकअप राहावंच लागेल. ती नाही दिली तर आम्हाला गाळप परवाना सस्पेंड करावा लागेल.
राज्य सहकारी बँकेच्या आर्थिक नुकसानाबाबत सुरू असलेली चौकशी मे 2016 पर्यंत पूर्ण करून दोषींवर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही पाटील यांनी आज विधानसभेत दिली. भूविकास बँकेकडून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असंही पाटील यांनी सांगितलं. मीरा भाईंदर शहरात सन 1985 पूर्वी ग्रामपंचायत काळापासून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झालं आहे. वारंवार याबाबतचा प्रश्न सदनात उपस्थित करूनही त्याबाबत कधीही समाधानकारक उत्तर मिळत नाही असा आक्षेप शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी आज विधानसभेत घेतला. त्यावर येत्या मार्चच्या अधिवेशनात तुम्हाला पुन्हा हा प्रश्न उपस्थित करावा लागणार नाही असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. विधानसभेत सध्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू आहे. या प्रस्तावावर विरोधी पक्षनेत्यांचं भाषण सुरू असताना मुख्यमंत्र्यांनी उपस्थित राहावं अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. यावेळी झालेल्या गदारोळामुळे कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. ठाणे शहरानजीक असलेल्या दिघा गाव परिसरात अनधिकृत बांधकामांवर होत असलेली कारवाई थांबवावी असे आदेश विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे यांनी आज राज्य सरकारला दिले. अनधिकृत बांधकामांचा प्रश्न हा संपूर्ण राज्याचा असून तो एकत्र येऊन सोडवणं गरजेचं आहे. या संदर्भात सर्व लोकप्रतिनिधींची एकत्रित बैठक घ्यावी, तोपर्यंत ही कारवाई स्थगित करावी अशी सूचना डावखरे यांनी यावेळी दिली. सरकार या सूचनांचा सहानुभूतीपूर्वक विचार करेल असं राज्यमंत्री रणजित पाटील यांनी यावेळी सांगितलं.
मंत्रालय आणि विधानभवन यासारख्या महत्वाच्या सरकारी कार्यालयांचं स्ट्रक्चरल आणि अग्निशमन यंत्रणेचं ऑडिट करावं असे निर्देश विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज विधान परिषदेत राज्य सरकारला दिले. या सर्व शासकीय संपत्तीला विम्याचं कवच आहे का याबाबत सरकारनं आढावा घ्यावा असंही सभापतींनी सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. डाळींसह जीवनावश्यक वस्तूंच्या भाववाढीबाबत आज विधान परिषदेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. महागाईला सरकार जबाबदार असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि काँग्रेसचे शरद रणपिसे यांनी केला. त्यावर विरोधकांचे आरोप बिनबुडाचे असून विरोधक सरकारला बदनाम करत असल्याचा प्रत्यारोप भाजपच्या ज्येष्ठ सदस्य शोभाताई फडणवीस यांनी केला. विधानसभेनं संमत केलेलं महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती आणि दृकश्राव्य कलाकृतींना विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबतचं सुधारणा विधेयक आज विधान परिषदेत मंजूर झालं. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आरक्षणासंदर्भातल्या सुधारणा विधेयकाला देखील विधान परिषदेनं मंजुरी दिली. यामुळे नव्या पालघर जिल्ह्याला अनुसूचित जमातीचं 22% आरक्षण मिळणार आहे. दरम्यान विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचं उद्या सूप वाजणार असल्यानं सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी विविध आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर धरणं आंदोलन केलं.
अखंड महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
राज्यातल्या भीषण दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी या मागणीसाठी विदर्भातल्या भंडारा गोंदियाचे भाजप खासदार नाना पटोले यांनी आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली. दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी महाराष्ट्र सरकारनं 4200 कोटी रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव पाठवला. केंद्रीय पथकानं दुष्काळग्रस्त भागाची पाहणी देखील केली. मात्र याबाबत केंद्रानं अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही, ही बाब पटोले यांनी जेटली यांच्या निदर्शनाला आणून दिली. राज्यातली स्थिती अत्यंत भयावह असून केंद्राकडून जास्तीत जास्त मदतीची अपेक्षा आहे, असंही पटोले यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्राच्या मदतीबद्दल चर्चा करून निर्णय घेण्यात येईल अशी माहिती जेटली यांनी पटोले यांना दिली आहे. केंद्र सरकार दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील अशी ग्वाही देखील त्यांनी दिल्याची माहिती पटोले यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याशी संबंधित 110 कोटी रुपयांची मालमत्ता आज सक्त वसुली संचालनालयानं जप्त केली. मनी लॉन्ड्रिंग अर्थात काळा पैसा पांढरा करण्याला प्रतिबंध घालणाऱ्या कायद्यातल्या तरतुदींनुसार ही कारवाई करण्यात आल्याचं संचालनालयानं म्हटलं आहे. पश्चिम उपनगरातल्या वांद्रे आणि सांताक्रूझ इथल्या या दोन मालमत्ता असून भुजबळ कुटुंब संचालित प्रवेश कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या नावावर आहेत. या संदर्भातली ही तिसरी कारवाई आहे. दरम्यान या मालमत्तेशी आपला संबंध नाही असा खुलासा भुजबळ यांनी आज नागपूरमध्ये विधानभवन परिसरात केला. आरोपांबाबत न्यायालयानं चौकशी करावी, आपण त्यासाठी संपूर्ण सहकार्य करू असंही ते म्हणाले.
नाही, आताच काही वाहिन्यांवरून माहिती दिली जाते आहे की छगन भुजबळ यांच्या मालकीच्या 110 कोटी रुपयाच्या मालमत्ता ईडीने जप्त केलेल्या आहेत. या बाबतीमध्ये मला असा खुलासा करायचा आहे की ह्या दोन्ही मालमत्ता ज्या आहेत या मुंबई शहरामध्ये जुन्या इमारती ज्या पडायला झालेल्या आहेत त्याचं पुनर्बांधणी करण्याची जी स्कीम आहे, रिकन्स्ट्रक्शनची स्कीम, त्या अन्वये या दोन्ही ठिकाणची जे आहे पुनर्बांधणीच्या काम जे आहे डेव्हलपर म्हणून समीर आणि पंकज यांच्या कंपनीने हे काम घेतलेलं आहे. त्यातल्या एका जागेवर अजून बांधकाम व्हायचं आहे, दुसऱ्या जागेवर बांधकाम झालेलं आहे. तूर्त आम्हाला काही राहायला जागा नाही म्हणून त्या इमारतीमध्ये आम्ही राहतो आहोत आणि बाकीचे माळे जे आहेत भाडेकरूंना सुद्धा देणं आहे. या मालमत्तेशी छगन भुजबळ म्हणून काही संबंध नाही. या मालमत्ता भाडेकरूंना घरं बांधून देण्याच्या संदर्भातल्या मालमत्ता आहेत. या का ईडीने जे आहे याच्यावर अटॅचमेंट लावलेली आहे हे तूर्त आम्हाला तरी कळलेलं नाही.
राज्याचे गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी आज गडचिरोली इथं पोलीस मुख्यालयात झालेल्या विशेष कार्यक्रमात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 35 पोलिसांना पदोन्नतीची पत्र दिली. यात 17 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि 18 पोलीस नाईकांचा समावेश आहे. ते आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. शिंदे यांच्या उपस्थितीत आज 6 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यापैकी काही जणांना गृहोपयोगी वस्तू तर काहींना धनादेश आणि भूखंडांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर शिंदे यांनी संवेदनशील मानल्या जाणाऱ्या एटापल्ली तालुक्यातल्या हेडरी पोलीस ठाण्याचं उद्घाटन केलं. यंदा तब्बल 52 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं असून यात पोलिसांची भूमिका आणि काम कौतुकास्पद आहे अशा शब्दात शिंदे यांनी पोलिसांची प्रशंसा केली.
दिल्लीहून रांचीला जाणाऱ्या सीमा सुरक्षा दलाच्या विमानाला आज द्वारका इथं झालेल्या अपघातात विमानातले सर्व 10 जण ठार झाले. सकाळी 9:50 सुमाराला हा अपघात झाला. उड्डाणानंतर काही वेळातच तांत्रिक बिघाडामुळे हे विमान परतत असताना विमानतळाच्या संरक्षक भिंतीवर आदळलं. 2 इंजिन असलेलं सुपर किंग प्रकारातलं हे विमान होतं. या विमानात सीमा सुरक्षा दलाचे 8 तंत्रज्ञ आणि 2 वैमानिक होते. अपघाताचं वृत्त कळताच केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी तातडीनं घटनास्थळाला भेट दिली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. अनुसूचित जाती आणि जमातींवरचे अत्याचार रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना असलेलं सुधारणा विधेयक काल राज्यसभेत सर्वानुमते मंजूर झालं. या विधेयकात सामाजिक किंवा आर्थिक बहिष्कार हे गंभीर गुन्हे मानले जाणार आहेत. या विधेयकाचा अध्यादेश 4 मार्च रोजी काढण्यात आला होता. सामाजिक अत्याचाराचे खटले निकाली काढण्यासाठी विशेष न्यायालय स्थापन करण्यात येणार असून पीडितांच्या पुनर्वसनात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची तरतूदही नव्या विधेयकात करण्यात आली आहे. पावसाळी अधिवेशनात या विधेयकाला लोकसभेनं मंजुरी दिली होती. काल राज्यसभेनं या विधेयकावर शिक्कामोर्तब केलं. अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक सुधारणा विधेयकाच्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी कायदेतज्ञ ॲडव्होकेट निलेश पावसकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आजही राज्यात अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यावर काहीतरी प्रभावी उपाय ते रोखण्यासाठी त्या ज्या काही प्रभावी उपाययोजनांचं जे सुधारणा विधेयक काल राज्यसभेत संमत झालंय त्यात नेमक्या कोणत्या सुधारणा सुचवलेल्या आहेत?
असं पहा, या ठिकाणी हा जो काही आता नवीन कायदा येऊ घातलेला आहे, राष्ट्रपतींची सही झाल्यावर त्याचं कायद्यात रूपांतर होईल. हा अतिशय क्रांतिकारी अशा स्वरूपाचा कायदा आहे. आत्तापर्यंत ज्या कायद्याची आपल्याला अपेक्षा होती परंतु त्या पूर्ण होत नव्हत्या 1989च्या कायद्यातल्या, त्या आता या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. जर आपण उदाहरणादाखल पाहायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जो रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला येणारा अनुभव असतो की मतदानासाठी आल्यानंतर अमुक एका व्यक्तीला मतदान करा किंवा अमुक एका व्यक्तीला मतदान करू नका, ह्या ज्या काही गोष्टींचा दबाव आणला जातो, आता अशा प्रकारे दबाव आणणं हा एक ह्याच्यामध्ये गुन्हा ठरवला गेलेला आहे. त्याच्याच बरोबर बऱ्याचदा अशा तक्रारी असतात की अनुसूचित जाती जमाती संबंधातली जी गरीब माणसं आहेत त्यांच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप केल्या जातात, गायब केल्या जातात, सातबारावर दाखवल्या जात नाही. आता अशा प्रकारे कुठल्याही कायद्याचं पाठबळ नसलेल्या बेकायदेशीरपणाने ताब्यात घेतलेल्या जमिनी हा सुद्धा या ठिकाणी गुन्हा होणार आहे. हा झाला रेग्युलर भाषेतला. त्याच्याशिवाय ज्या लैंगिक बाबतीतलं जर आपण पाहायला गेलो तर एरवी जे आपल्याला इंडियन पिनल कोडमध्ये 509 किंवा 354 कलमाचे गुन्हे मानले जातात किंवा एखाद्या स्त्रीला स्पर्श करणं किंवा तिला उद्देशून लैंगिक काही शब्दोच्चार करणं वगैरे, आता अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे स्पर्श करणं जाणीवपूर्वक हा या ठिकाणी गुन्हा केलेला आहे. कुठलीही कृती, अपकृती, कुठलेही उच्चार, इशारे अशा प्रकारे अनुसूचित जाती जमातीच्या स्त्रीला उद्देशून करणं हा या ठिकाणी गुन्हा धरण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नेहमीच्या प्रकारानं समाजात घडणाऱ्या घटना म्हणजे एखाद्याला चपलांचा हार घालणं हा या ठिकाणी गुन्हा मानला गेलेला आहे. त्यानंतर अशाच प्रकारे एखाद्याला जातीवाचक शब्द उच्चारून त्याला अपमानित करणं हा गुन्हा मानलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर मला आपल्याला सांगावंसं वाटेल की एखाद्या स्वर्गवासी नेत्याला कुठल्याही प्रकारे अपशब्द बोलणं आणि त्याचा अपमान करणं हा सुद्धा आता या ठिकाणी गुन्हा मानला गेलेला आहे. त्याचबरोबर मी मुद्दामून आपल्याला सांगू इच्छितो की समाजामध्ये एक नेहमीची आपण पाहिलेली अवस्था आहे की मेलेली जनावरं किंवा प्रेत उचलण्यासाठी जाणीवपूर्वक अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना आणलं जातं. आता अशा प्रकारे त्यांना त्यांच्या मनाविरुद्ध अशी कामं करायला लावणं हा सुद्धा याच्यामध्ये गुन्हा मानला गेलेला आहे. आर्थिक आणि सामाजिक बहिष्कार टाकणं हा गुन्हा मानला गेलेला आहे. त्याच्याही पुढे जाऊन एक पाऊल पुढचं याच्यात म्हणता येईल असं क्रांतिकारक असं अशी धमकी देणं हा सुद्धा या ठिकाणी गुन्हा मानला गेलेला आहे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी किंवा देवळामध्ये, इस्पितळांमध्ये, शाळा, कॉलेज अशा सार्वजनिक ठिकाणी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना प्रवेशाला प्रतिबंध करणं किंवा त्यांना येऊ नका अशा प्रकारे सांगणं हा सुद्धा या ठिकाणी गुन्हा सांगण्यात आलेला आहे. थोडक्यात पाहायला गेलं तर अतिशय क्रांतिकारी अशा स्वरूपाचा हा कायदा या ठिकाणी आता येऊ घातलेला आहे.
बरोबर, तुम्ही आता म्हणालात ह्या सगळ्या सुधारणा सुचवलेल्या आहेत आणि याच्यात बरेच बदल केलेले आहेत. आता ह्या अत्याचार या शब्दाची व्याप्ती त्यांनी वाढवलेली आहे, ती कशा प्रकारे?
हो, आता कसं झालेलं आहे, पूर्वी अत्याचार ह्याचा अर्थ आपण नेहमीच्या वागणुकीमध्ये एखाद्याला त्रास देणं किंवा एखाद्याला शारीरिक इजा करणं अशा प्रकारे मानलं जात होतं.
बरोबर.
परंतु आता जर आपण पाहिलं तर आता ज्या काही घटना आपण मगाशी पाहिल्या की एखाद्या नेत्याचा अपमान करणं हा सुद्धा अत्याचार या व्याख्येत घेतलेला आहे.
हम्म हम्म हम्म
एखाद्याला मतदान कर किंवा करू नको असं सांगणं हा सुद्धा अत्याचार या व्याख्येत सांगितलेला आहे.
हम्म हम्म
थोडक्यात काय तर आता ज्या काही गोष्टी आपण पाहिल्या त्या सगळ्या अत्याचार या व्याख्येमध्ये आलेल्या आहे.
हम्म
त्यामुळे निव्वळ तुम्ही म्हणाल की एखाद्याला इजा करणं, शारीरिक इजा करणं किंवा धमकी देणं हा अत्याचार होता, तर आता तसं नसून अनुसूचित जाती जमाती अत्याचार या व्याख्येमध्ये मग आपण जी काही संपूर्ण लिस्ट पाहिली या सगळ्या गोष्टींचा समावेश केलेला आहे.
लिस्ट केली. बरोबर. मग यामध्ये आता पीडित आणि साक्षीदारांना नेमके काय काय हक्क देण्यात आलेले आहेत?
आता आपण जर पाहिलं तर बऱ्याचदा असं दिसतं की अनुसूचित जाती जमाती संदर्भातले जेव्हा गुन्हे घडतात, म्हणजे खैरलांजीचं प्रकरण म्हणा किंवा अशा प्रकरणांमध्ये जेव्हा घटना घडतात त्यानंतर साक्षीदार किंवा त्यातले जे पीडित असतात यांना कुठल्याही प्रकारे संरक्षण नसतं.
बरोबर.
इन शॉर्ट, थोडक्यात आत्ताच्या कायद्यामध्ये असा कुठलाही कायदा अस्तित्वात नाही की ज्यामुळे साक्षीदारांना काही संरक्षण मिळेल. आणि त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की घटना घडल्यापासून खटला सुरू होईपर्यंत साक्षीदारांवर दबाव आणण्याचे, त्यांना आमिष दाखवण्याचे किंवा त्यांना खटल्यापासून वंचित करण्याचे प्रकार घडतात आणि त्यामुळे बऱ्याचदा त्याचा परिणाम खटल्यावर होतो आणि यातले जे आरोपी असतात ते यातून सुटून जातात. पण आता ज्या हा नवीन कायदा आलेला आहे याच्या कायद्यामध्ये केलेल्या सुधारणांप्रमाणे पीडित आणि त्याचबरोबर साक्षीदार यांना संरक्षण देण्यात आलेलं आहे.
बरोबर.
राज्य सरकारला या कायद्याद्वारे असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही एक विशिष्ट योजना तयार करा की ज्या योजनाद्वारे साक्षीदारांना आणि पीडितांना संरक्षण दिलं जाईल. एवढंच नाही तर साक्षीदार आणि पीडित यांच्यावर अवलंबून असलेले त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे कुटुंबीय किंवा मित्र, इतर हितसंबंधी यांना सुद्धा त्यामध्ये प्रोटेक्शन दिलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याही पुढे जाऊन आपण असं पाहिलं तर एक अशी सूचना दिलेली आहे की यांच्या ओळखी या सुद्धा गुप्त ठेवल्या जाव्यात, जेणेकरून त्यांची ओळख जनतेसमोर येणार नाही आणि त्यांच्या जीवाला कुठलाही धोका होणार नाही. त्यामुळे मला वाटतं अतिशय क्रांतिकारी अशा स्वरूपाचं पीडित आणि साक्षीदारांसाठी यात तरतुदी झालेल्या आहेत.
बरं, कुठलाही कायदा आला की त्याच्यात थोडेसे फार लूपहोल्स आणि त्याचा गैरवापर सुद्धा केला जातो, तर असं काही याच्यात म्हणजे यातून घडेल असं वाटतं का?
हो हो. मुळात कसं आहे पहा, आता आपण पाहिलं तर हुंडा विरोधी जेव्हा कायदा आला 498 कलम वगैरे आपण पाहिलं तर त्याचा सुद्धा कालांतराने गैरवापर करायला सुरुवात झाली. प्रत्येक बाजूला काळे गोरे दोन भाग असतात, तसं या कायद्याचा सुद्धा गैरवापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु मात्र यासाठी एक तरतूद आपल्याला जी नेहमी लोकांना भीतीदायक वाटते की समजा या कायद्याचा जर गैरवापर झाला तर काय करता येईल, तर त्याच्यासाठी एक मुद्दा म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की सगळ्या प्रकारच्या गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामिनाची तरतूद असते की कुठल्याही व्यक्तीवर जर त्याच्यावर आरोप झाले तर त्याला न्यायालयाकडे जाऊन सेशन्स कोर्ट किंवा हायकोर्टाकडे जाऊन अटकपूर्व जामीन मिळवता येतो. या कायद्यातले सेक्शन 18 जे आहे कलम 18 त्याच्याप्रमाणे अटकपूर्व जामीन या कायद्यात आपल्याला घेता येत नाही. मात्र जर का सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे असे न्यायनिर्णय आहेत की जर का आपण असं दाखवू शकलो की या कायद्यातली जी काही कलमा माझ्या विरुद्ध लावलेली आहेत त्या व्याख्येमध्ये मी बसत नाही, हे जर आपण सकृत दर्शनी दाखवू शकलो तर न्यायालय आपल्याला अटकपूर्व जामीन देतात. ही त्या ठिकाणी अतिशय चांगली तरतूद आहे आणि त्यामुळे मला वाटतं याचा गैरवापर होण्याची तशी काही फारशी शक्यता नाही आहे.
बरोबर. पण जर एखाद्या वेळेस कारवाईमध्ये जर काही दिरंगाई झाली तर कशा प्रकारची काय तरतूद केलेली आहे त्यासाठी?
अतिशय अतिशय चांगला प्रश्न आहे. बऱ्याचदा आपल्याला असं दिसतं की अशा प्रकारचे जेव्हा क्रांतिकारी कायदे येतात तेव्हा त्याच्या अंमलबजावणीमध्ये बऱ्याचदा त्रुटी मिळतात आणि अंमलबजावणीतल्या त्रुटी होऊ नयेत म्हणून कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी केलेल्या असतात, उदाहरणार्थ एखाद्या पब्लिक सर्वंटनं त्याच्यात जर त्याच्या कामामध्ये दिरंगाई केली तर त्याच्याविरुद्ध कारवाई केली जाईल, पण नेमकी त्याच्या कुठल्या कामामध्ये त्याने दिरंगाई केली हे स्पष्ट नसतं.
बरोबर.
मात्र ह्या कायद्यामध्ये तरतुदी करताना एक गोष्ट अतिशय स्पष्ट केलेली आहे की जर पोलीस अधिकाऱ्याने प्रथम पहिली खबर ज्याला आपण म्हणतो म्हणजे FIR तो नोंदवून घेतला नाही किंवा तो नोंदवून घेण्यापूर्वी तो वाचून दाखवायचा असतो आणि समोरच्याला तो संपूर्ण कळला याची जाणीव करून द्यायची असते, ते त्यांनी केली नाही किंवा त्याची सही केल्यानंतर त्याची कॉपी त्याला दिली नाही तर त्याच्यावर कारवाई केली जाते.
FIR.
इन शॉर्ट स्पेसिफिकेशन याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे.
बरं. अच्छा. आणि जर ॲट्रॉसिटी या प्रकरणांचा जलद निपटारा होण्यासाठी काही यंत्रणा आहे का विशेष?
येस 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 या कायद्यामध्ये अतिशय नेहमीच्या पेक्षा थोडंसं वेगळं करण्यात आलेलं आहे. बऱ्याचदा आतापर्यंत जो 1989चा कायदा होता त्याच्यात अशी तरतूद होती की जे काही सेशन्स कोर्ट असेल त्या सेशन्स कोर्टालाच याचे अधिकार दिलेले होते. मात्र या नवीन सुधारणा कायद्याद्वारे त्यांनी असं सांगितलेलं आहे की याच्यामध्ये एक स्पेशल कोर्ट स्थापन केलं जाईल. त्या स्पेशल कोर्टसाठी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे सरकारी अभियोक्ता ज्याला आपण म्हणतो त्याची नियुक्ती केली जाईल आणि त्या स्पेशल प्रॉसिक्युटरच्या द्वारेच हे खटले चालवले जातील. त्याच्याच बरोबर जेव्हा हा खटला दाखल केला जाईल तेव्हा मूळ कोर्ट ज्याला आपण ट्रायल कोर्ट म्हणतो त्या स्पेशल कोर्टाने 2 महिन्याच्या आत या खटल्याचा निपटारा केला पाहिजे. आणि एवढंच नाही तर याचं अपील जेव्हा हायकोर्टात जाईल तेव्हा हायकोर्टाने सुद्धा 3 महिन्याच्या आत या खटल्यांचा निपटारा केला जाईल. म्हणजे आपण असं पाहिलं तर या खटल्यांचा तातडीनं निपटारा होण्यासाठी जी काही कालमर्यादा आहे ती या कायद्यानेच घालून दिलेली आहे.
बरोबर. आता राज्यसभेत हे विधेयक संमत झाल्यामुळे लवकरच त्याचा कायदा पण येईल अंमलात आणि त्यानुसार आता अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काहीतरी त्याचा चांगला उपयोग होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आज आपण इथे आलात आणि या कायद्यात काय सुधारणा, या विधेयकात काय सुधारणा केल्या त्याबद्दल चांगल्या अतिशय व्यवस्थित आणि स्पष्ट शब्दात आम्हाला माहिती दिलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद. वळूयात पुढल्या बातम्यांकडे. माणसाला इजा झाली, आजारपण आलं तर त्याची काळजी कुणी ना कुणीतरी घेत असतंच, पण प्राण्यांचं तसं नसतं. अपघातात तसंच नैसर्गिक आपत्तीमुळे जखमी झालेल्या प्राण्याच्या तसंच पक्ष्यांच्या वेदनांकडे कुणाचं लक्ष जात नाही. मात्र रायगड जिल्ह्यातल्या MIDC मधल्या तरुण दाम्पत्यानं या गोष्टीची दखल घेतली असून जखमी प्राणी पक्ष्यांसाठी उभारलंय रेस्क्यू केंद्र.
नैसर्गिक आपत्ती किंवा इतर अपघातांमुळे जखमी झालेल्या जनावरांच्या शुश्रूषेसाठी रायगड जिल्ह्यातल्या महाड MIDCत सर्पमित्र गणराज जैन आणि त्यांची पत्नी डॉक्टर अर्चना जैन या तरुण दाम्पत्यानं सफर या नावानं प्राण्यांसाठी निवारा केंद्र तर सावली ही गोशाळा उभारली आहे. जखमी झालेले कुत्रे, कबुतरं, बदकं, ससे, गायी, बैल, बकऱ्या अशा विविध प्राण्यांची ही दाम्पत्य अगदी प्रेमानं सेवा करतात. कित्येक पर्यटक या प्रकल्पाला आवर्जून भेट देतात तर अनेक जण प्राण्यांच्या उदरनिर्वाहासाठी सढळ हस्ते दान करतात. प्राण्यांवर निस्वार्थी प्रेम करणाऱ्या या तरुण दाम्पत्यानं समाजापुढे एक आदर्श निर्माण केलाय. जैन यांनी जवळपास 4000हून अधिक सरपटणारे प्राणी पकडून जंगलात सोडलेत. विशेष म्हणजे सर्व पशुवैद्यकीय अधिकारी किंवा वनखात्याच्या अधिकाऱ्यांच्या परवानगीनं ही कामं केली जातात.
पुढच्या वर्षी होणाऱ्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या पुरुष हॉकी संघाचा समावेश ब गटात झाला असून या गटात भारताला जर्मनी आणि नेदरलँडच्या तगड्या संघांचा सामना करावा लागणार आहे. या व्यतिरिक्त या गटात अर्जेंटिना, आयर्लंड आणि कॅनडा या संघांचा समावेश करण्यात आला आहे. या स्पर्धेच्या अ गटात सध्या अव्वल स्थानावर असणाऱ्या ऑस्ट्रेलियासह England, Belgium, New Zealand, Spain आणि ब्राझील यांचा समावेश आहे. आजवरच्या इतिहासात भारतानं तब्बल 8 वेळा ऑलिम्पिक हॉकी अजिंक्यपद पटकावलं आहे.
हवामान वृत्त. कोकणातल्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29, किमान 13. नागपूर 30 15, पुणे 29 13, औरंगाबाद 29 13, नाशिक 28 7, कोल्हापूर 31 18, रत्नागिरी 31 18, सोलापूर 33 19 आणि अमरावती कमाल 29, किमान 15 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बाल गुन्हेगार कायदा सुधारणा विधेयक राज्यसभेत संमत. अल्पवयीन गुन्हेगाराची वयोमर्यादा 18 वरून 16 वर्षांवर. राज्यात पोलीस भरतीबरोबरच तुरुंग कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांचा अनुशेष तातडीनं भरून काढण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. एफआरपीची 80% रक्कम देण्याचा नियम न पाळणाऱ्या साखर कारखान्यांचे गाळप परवाने रद्द करणार, सहकार मंत्र्यांची स्पष्टोक्ती. जीवनावश्यक वस्तूंच्या भाववाढीवरून विधान परिषदेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचे आरोप प्रत्यारोप. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांना तातडीनं मदत मिळावी या मागणीसाठी खासदार नाना पटोले यांनी घेतली अरुण जेटलींची भेट, उद्या निर्णय होण्याची शक्यता. आणि छगन भुजबळ यांच्या मुंबईतल्या 110 कोटींच्या मालमत्तेवर सक्तवसुली संचालनालयाकडून जप्तीची कारवाई, मालमत्तेशी संबंध नाही, भुजबळांचा खुलासा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.